नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्यात सोळा जून रोजी बऱ्याच अम, महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत.
हो, खरंय.
आपल्याकडे ज्या बातम्या आल्यात ना, त्यात काही गंभीर दुःखद घटना आहेत, पावसाळ्यामुळे निर्माण झालेली आव्हानं आहेत.
आणि लोकांचे काही प्रश्न पण आहेत असं दिसतंय.
हो, आणि थोडं सकारात्मक चित्रही आहे. तर या सगळ्या वेगवेगळ्या भागांमधून जिल्ह्याचा दिवस नेमका कसा होता याचा एक काय म्हणून आढावा घेऊया.
नक्कीच. म्हणजे या घटना एकत्र पाहिल्या की काही गोष्टी मला वाटतं स्पष्ट होतात. एकीकडे मानवी जीवनावर थेट परिणाम करणाऱ्या काही अनपेक्षित घटना आहेत, तर दुसरीकडे निसर्गामुळे आणि काही अंशी नियोजनामुळे उभ्या राहिलेल्या समस्या आणि मग त्याला जोडून प्रशासकीय हालचाली आणि लोकांच्या प्रतिक्रिया, हे सगळं आहे.
बरोबर.
त्यामुळे जिल्ह्याच्या एकूण परिस्थितीचे अनेक पैलू समोर येतात असं म्हणता येईल.
बरं, सुरुवात एका खूपच वाईट बातमीने होतीये. आजरा तालुक्यात एका घरात अ, गॅस गिझरमधून गळती झाली आणि त्यात एका तरुण जोडप्याचा, नवविवाहित जोडप्याचा गुदमरून मृत्यू झाला.
अच्छा. अरे देवा.
ऐकूनच खूप धक्का बसतो, कारण त्यांचं लग्न होऊन फक्त महिनाच झाला होता.
हो, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. पण म्हणजे हे आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की गॅस गिझरसारखी उपकरणं किती धोकादायक ठरू शकतात.
खरंय.
विशेषतः जर ती बंद जागेत, म्हणजे बाथरूमसारख्या ठिकाणी योग्य व्हेंटिलेशनशिवाय वापरली गेली तर.
बरोबर आहे.
बऱ्याचदा काय होतं की नवीन घरात किंवा भाड्याच्या घरात ह्या तपासण्यांकडे दुर्लक्ष होतं.
हो, होतं असं.
त्यामुळे सुरक्षितेच्या नियमांची माहिती असणं आणि त्याचं पालन करणं किती महत्वाचं आहे हे यातून अगदी स्पष्ट दिसतंय.
हे अगदी खरंय. सुरक्षितेचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. दुसरीकडे जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे.
हो, पावसाची बातमी आहेच.
सिंधुदुर्ग कोल्हापूर मार्गावरचा जो करूळ घाट आहे, तिथे दरड कोसळल्यामुळे तो पूर्ण बंद झालाय.
हं.
म्हणजे वाहतुकीवर थेट परिणाम झालाय.
हं.
आणि फक्त एवढंच नाही, तर जिल्ह्यातले सात बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पावसाळा सुरू झाला की हे नेहमीच झालंय थोडं.
बरोबर. आणि याचा थेट संबंध काय आहे की धरण क्षेत्रात पण पाऊस जोरदार आहे.
अच्छा, त्यामुळेच का?
हो, त्यामुळे राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवावा लागलाय, कारण पाण्याची आवक वाढलीय.
अच्छा.
याचा पुढचा परिणाम म्हणजे पंचगंगा नदीची पातळी वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय.
आणि या नैसर्गिक आपत्तींच्या बरोबरीनंच काही म्हणजे मानवनिर्मित मुद्देही तापलेले दिसतात.
हो, हद्दवाढीचा विषय ना?
हो, कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी जवळपास वीस गावांनी एकत्र येऊन उद्या म्हणजे सतरा जूनला बंद पुकारला आहे.
बरं, म्हणजे हा संघर्ष आता रस्त्यावर उतरतोय.
हो.
हो, हा एक प्रकारे शहरी विकास आणि ग्रामीण भागातील लोकांचे हितसंबंध, त्यांच्या जमिनी, त्यांची ओळख.
यांच्यातला संघर्ष आहे.
बरोबर. हद्दवाढ झाली तर काय मिळेल आणि काय गमवावं लागेल याचे हिशोब दोन्ही बाजूनी मांडले जात असणार.
यात कोण बरोबर कोण चूक यापेक्षा मला वाटतं विकासाच्या प्रक्रियेत स्थानिक लोकांना विश्वासात घेणं किती गुंतागुंतीचं असू शकतं याचं हे उदाहरण आहे.
आणि असे मुद्दे सहजासहजी मिटत नाहीत बहुतेक.
नाही, ते भविष्यातही वेगवेगळ्या रूपात समोर येत राहू शकतात.
हे झालं मोठ्या चित्राबद्दल, पण लोकांच्या रोजच्या जगण्यातले प्रश्न आहेतच की. कागल शहरात
हो, कागलचं काय आहे?
तिथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरच्या रस्त्यावर म्हणे खूप मोठे खड्डे पडले आहेत.
अरे बापरे!
इतके की तिथे दगडगोटे पसरलेत आणि त्यामुळे अपघात होण्याचा धोका वाढलाय. नागरिक साहजिकच प्रशासनावर खूप नाराज आहेत. हे तर अगदी मूलभूत सुविधांशी संबंधित आहे, नाही का?
अगदी. ही स्थानिक प्रशासनासमोरची खरं तर नेहमीची आव्हानं आहेत, रस्त्यांची वेळेवर देखभाल, दुरुस्ती वगैरे.
हो ना.
पण जेव्हा अशा वर्दळीच्या ठिकाणी म्हणजे स्मारकाजवळ खड्ड्यांमुळे लोकांच्या सुरक्षितेचा प्रश्न निर्माण होतो, तेव्हा प्रशासकीय प्रतिसादाची निकड अधिक वाढते.
बरोबर.
नागरिकांचा संताप हा केवळ गैरसोयीमुळे नाहीये, तर त्यात ती सुरक्षितेची चिंताही जास्त आहे. मग यात उपलब्ध निधी, कामाचा दर्जा, देखभालीचा वेळापत्रक या सगळ्याचा संबंध येतोच.
या सगळ्या गंभीर आणि काहीशा चिंताजनक बातम्यांच्या गर्दीत एक जरा दिलासा देणारी सकारात्मक बातमी पण आहे.
अच्छा, काय आहे?
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ लिंगनूर दुमाला गावातल्या एका शाळेत गेले होते.
हो, वाचलं मी पण.
आणि त्यांनी तिथे पहिल्या इयत्तेत प्रवेश घेतलेल्या लहान मुलांचं स्वागत केलं.
हो, या कार्यक्रमात मंत्री महोदयांनी स्वतः मुलांना फुलं आणि चॉकलेट दिली असं समजतंय आणि शिक्षणाधिकारी वगैरे इतर अधिकारीही हजर होते.
हो.
अशा गोष्टी जरी त्या प्रतिकात्मक असल्या तरी महत्वाच्या ठरतात मला वाटतं. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात करताना विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये एक उत्साह निर्माण करण्यासाठी.
हो, आणि शिक्षणाचं महत्त्व पण अधोरेखित होतं.
अगदी. आणि शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी याचा उपयोग होतो, विशेषतः ग्रामीण भागात अशा भेटी मुलांना प्रोत्साहन देतात.
तर कोल्हापूर जिल्ह्याच्या कालच्या दिवसाचं चित्र असं काहीसं होतं. एका बाजूला वैयक्तिक पातळीवरची भीषण दुर्घटना, दुसरीकडे पावसाळ्यामुळे निर्माण झालेली मोठी आव्हानं.
तिसरीकडे विकासाच्या मुद्द्यांवरून संघर्ष आणि दैनंदिन नागरी समस्या.
बरोबर. आणि चौथीकडे एक सकारात्मक सामाजिक उपक्रम. ह्या सगळ्या घटना एकत्र पाहिल्यावर काय निष्कर्ष काढता येईल? म्हणजे काय दिसतंय यातून?
यातून काही गोष्टी नक्कीच स्पष्ट होतात. एक म्हणजे अनपेक्षित आपत्ती आणि अपघात यासाठी आपण किती तयार आहोत किंवा नाही हा प्रश्न कायम आहे.
हम्म.
दुसरं, विकासाचे निर्णय आणि स्थानिक हितसंबंध यांच्यातला समतोल साधणं हे किती कठीण आहे. तिसरं, पायाभूत सुविधांची निर्मिती आणि त्यांची देखभाल हे प्रशासनासमोरचं एक सततचं आणि खूप महत्वाचं आव्हान आहे.
हो, ते तर आहेच.
आणि चौथं म्हणजे या सगळ्यामध्ये लोकांचा सहभाग आणि त्यांच्या प्रतिक्रिया किती महत्वाच्या ठरतात हे पण दिसतं.
हे म्हणजे एकाच दिवसात समोर आलेल्या या घटनांचा एकत्र विचार केला, नैसर्गिक संकटं जसं की ती दड आणि संभाव्य पूरस्थिती, दुसरीकडे नियोजित बंदमधून दिसणारा सामाजिक संघर्ष, आणि तिसरीकडे रस्त्यांवरच्या खड्ड्यांसारखे अगदी रोजचे प्रश्न.
हो.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यासाठी पुढच्या काळात प्रशासनासमोर कोणती आव्हानं प्राधान्याने उभी राहतील आणि त्यावर कशी मात करावी लागेल, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.